गणपती गौरीचा हा आठवडा या मुलांकाच्या लोकांसाठी वरदान. तुमच्या नशिबात काय? नमस्कार मित्रांनो, आत्ता सध्याला गौरी आणि गणपतीचे दिवस चालू आहेत. तर आज आपण अशा मुलांकांबद्दल बघणार आहोत की त्यांना हा आठवडा त्या मुलांकाच्या व्यक्तींसाठी लाभदायी किंवा वरदान ठरणार आहे. तर बघूया मुलांक एक. नोकरीच्या ठिकाणी प्रगती होणार असून मान सन्मानही वाढणार आहे. या आठवड्यापासून तुमचे प्रकल्प यशाच्या मार्गावर पुढे जाणार आहेत. आर्थिक स्थितीत बरीच सुधारणा होईल आणि संपत्तीत वाढ होण्याच्या शुभ संधी मिळणार आहेत. तुम्ही तुमच्या गुंतवणुकीबद्दल निवांतपणा अनुभवू शकणार आहात. प्रेमसंबंधांमध्ये अहंकाराचा संघर्ष वाढणार आहे, याकडे लक्ष देण्याची गरज आहे. सप्ताहाच्या शेवटी शुभ काळ असेल आणि सुखदुःखाचे सुखसमृद्धीचे शुभ संयोग असणार आहेत. मुलांक दोन. आर्थिक बाबींसाठी हा आठवडा शुभ असणार आहे. तुमच्यासाठी आर्थिक लाभाच्या चांगल्या संधी मिळणार आहेत. तुम्ही निष्काळजी न राहिल्यास तुमचे प्रकल्प वेळेवर पूर्ण होणार आहेत. नोकरीच्या ठिकाणीही यश मिळणार आहे. प्रेम संबंधात परस्पर प्रेम अधिक घट्ट होईल आणि एक नवीन सुरुवात तुमच्या जीवनात आनंददायी परिणाम घेऊन येणार आहे. आठवड्याच्या शेवटी तुम्ही तुमच्या युक्तीने जीवनात पुढे जाणार आहात. मुलांक तीन. या आठवड्यात तुमच्या प्रेम जीवनात सुखद अनुभव येणार आहे. तुम्ही लग्न समारंभालाही उपस्थित राहणार आहात. व्यवहारिक पद्धतीने निर्णय घेतल्यास चांगले परिणाम मिळणार आहे. गुंतवणुकीबाबत तुम्ही थोडे चिंतेत असाल आणि पैसे खर्च होण्याची शक्यता जास्त आहे. आठवड्याच्या शेवटी कोणताही महत्त्वाचा निर्णय पुढे ढकलल्यास चांगले होईल, अन्यथा त्रास वाढण्याची शक्यता आहे. मुलांक चार. कामाच्या ठिकाणी प्रगती होणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीलाच तुम्हाला काही शुभ परिणाम मिळणार आहेत. प्रेम संबंधात परस्पर प्रेम दृढ दृढ होणार आहे. प्रेम जीवनात वेळ रोमॅन्टिक राहील. आर्थिक लाभासाठी मजबूत परिस्थिती निर्माण होईल. आर्थिक लाभाची चांगली शक्यता आहे. तुम्ही तुमच्या अंतर्ज्ञानानुसार गुंतवणूक केल्यास तुम्हाला पैसे मिळणार आहेत. मुलांक पाच. आर्थिक बाबींसाठी हा आठवडा शुभ असणार आहे. या आठवड्यात तुमच्यासाठी आर्थिक लाभाच्या चांगल्या संधी निर्माण होणार आहेत. तुम्हाला अचानक कुठून तरी आर्थिक लाभाची बातमी मिळणार आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला दिलेले आश्वासने या आठवड्यात पूर्ण होताना दिसत नाहीत आणि जर तुम्ही बॅकअप घेऊन काम केलं तर तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. प्रेम संबंधात परस्पर प्रेम दृढ होईल आणि प्रेम जीवनात सुखद अनुभव येतील. आठवड्याच्या शेवटी चर्चेने चर्चेचे प्रकरणे सोडवली तर बरे परिणाम मिळतील. मुलांक सहा. आर्थिक स्थिती सुधारणा आहे. आर्थिक लाभ होणार आहे. या आठवड्यात गुंतवणुकीतून फायदा मिळणार आहे. तुमच्या मेहनतीमुळे तुम्हाला आर्थिक फायदा होणार आहे. प्रेम संबंधात दुरावा वाढणार आहे. विचारपूर्वक निर्णय घेतल्यास चांगले परिणाम मिळतील. आठवड्याच्या शेवटी वेळ हळूहळू अनुकूल होणार आहे. मुलांक सात. प्रेम संबंधांमध्ये हळूहळू शांतता येणार आहे. कामात झटपट निर्णय घेतल्याने तुमच्यासाठी त्रास होऊ शकतो. या आठवड्यात तुम्ही अनेक गोष्टींमध्ये व्यस्त असणार आहात. यामुळे तुम्ही आर्थिक बाबींवर लक्ष केंद्रित करू शकणार नाही. गुंतवणुकीवर थोडे लक्ष केंद्रित केले तर चांगले परिणाम मिळतील. आठवड्याच्या शेवटी चर्चा करून मुद्दे सोडवले तर बरे होईल.
मुलांक आठ. प्रेम संबंधात परस्पर प्रेम मजबूत होणार आहे. तुम्ही तुमच्या आयुष्याच्या जोडीदारासोबत तुमच्या सुंदर भविष्यासाठी काही ठोस निर्णय घेणार आहात. आर्थिक बाबीत वेळ अनुकूल राहणार आहे. गुंतवणुकीतून नफा होईल. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी अडचणी वाढू शकतात. आठवड्याच्या सुरुवातीला काही प्रतिकूल बातम्या मिळू शकतात. मुलांक नऊ. आर्थिक बाबतीत वेळ अनुकूल असणार आहे. कोणत्याही नवीन गुंतवणुकीतून आर्थिक लाभ होणार आहे. प्रेम जीवनात आनंद दार ठोठावेल. कामाच्या ठिकाणी भावनिक कारणांमुळे अडचणी वाढण्याची शक्यता आहे. आठवड्याच्या उत्तरार्धात काळ अनुकूल राहील. भागीदारीत आनंददायी काळ येतील. तर मित्रांनो, या मुलांकांपैकी तुमचा जो कोणता मुलांक असेल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.